तर मग काय होतं की काही लोकांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे येतात आणि मग त्याच्यानंतर एखादा व्हॉट्सअपचा ग्रुप बनवतो आपण सर्व लोक. आणि त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये काय होतं की आता मलासुद्धा लोकं सांगतात की तुम्ही व्हॉट्सअपचा ग्रुप का बनवत नाही, पण मी ह्याच्यासाठी बनवत नाही की तुमच्या किती मेंढ्या येतात, तुमच्या मेंढ्यांना काय होतं हेच तुम्ही सांगणार आहे त्या ग्रुपमध्ये, दुसरं काही सांगणार नाही. बरं जरी सांगितलं तरी मी काय तिथे येऊन उपचार करणार नाही किंवा काय करणार नाही. फोन केला तरी आम्ही सांगतो, त्याचा काही विषय नसतो. पण आम्ही ह्या लोकांना शोधतोय की जी आपल्यामध्ये कटिंग करणारे ह्यांचा शोध घ्यायचा चाललेला आहे आपला. कारण काय होतंय, सांभाळायला आपल्याला काही त्रास नसतो, तुम्हालाही नाही, मलाही येणार नाही, कुणालाच त्रास येणार नाही. पण भविष्यामध्ये आपल्याला जर कटिंग करणारे भेटले, जे काही गावामध्ये बघा कटिंगला असतात, आमच्याकडे जसं कटिंग करतो आम्ही उन्हाळ्यामध्ये, असे कटिंग करणारे जर दहा पंधरा भेटलेत ना, सर्वात भारी काम होणार आहे. म्हणून आम्ही काय करतो की ह्या ग्रुपमध्ये काय होणार आहे की डोकं पुढे होणार आहे आणि हे ग्रुप नको आहे. म्हणून आम्ही काय करतोय की तुमचा कुणाचाही म्हणजे एक तर मुळात कुठलाच यूट्यूबवाला किंवा कुठला जाहिरात करणारा कुठल्याच शेतकऱ्याचा नंबर देत नसतो तुम्हाला, किंवा कुठल्याच मेंढीपालन केलेल्याची माहिती फोन नंबरवर देणार नाही. पण आम्ही काय करतो की बाबा एखाद्याची माहिती पाहिजे ना, तू त्याचा नंबरच घे आणि तुला जे काय विचारायचं तिकडे विचार, आम्हाला काही शे नसतं. त्याच्यामुळे काय करायचं, ह्या सर्व तुम्हाला कोणाचा नंबर पाहिजे असतील, माझ्याकडे जेवढे नेलेले आहेत त्यांचे सर्वांचा नंबर भेटतील. फक्त व्हॉट्सअपचा ग्रुप वगैरे काय तसल्या गोष्टी सांगू नका. तर आम्ही अशा लोकांना मी शोधतोय वैयक्तिक की माझ्यासारखे जे कटिंग करणारे आहेत, म्हणजे सीझन बाय सीझन आमच्याकडे जत्रा असतात किंवा लग्नाचे कार्य असतात, ह्याच्यामध्ये कटिंग करणारे खूप सारे लोक असतात. मग ही बाजारात आणतात आणि कटिंग करत असतात. त्यापेक्षा आपण अशा लोकांना गोळा करायचं आहे की ह्या सर्व गोष्टीचा आपल्याला फायदा होईल. तर आता मेंढीपालनामध्ये स्पर्धा नसती का किंवा राजकारण नसतं का, अशा काही गोष्टी असतात. तर ह्याच्यामध्ये दोन्ही गोष्टी असतात. मेंढीपालनात स्पर्धा पण असते आणि राजकारण पण असते. त्याचं एक कारण सांगतो. मी कालच तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही हळूहळू व्हिडिओ बनवले पाहिजेत, प्रत्येकाने बनवले पाहिजेत, काय कोणाची मक्तेदारी रा नसली पाहिजे. तसंच असतं. आता त्याचं कारण पण मी सांगतो. स्पर्धा तर असतेच, स्पर्धेला काय कुठल्याच युगामध्ये स्पर्धा नाही असं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं की जेव्हा तुम्ही व्हिडिओ अचानक बनवता आणि एखादा काहीतरी गोष्ट सांगता, जसं की आम्ही सांगितलं होतं की मेंढीपालनासाठी नेपीर अजिबात योग्य नाही. मग त्यावेळी काय होतं की ज्यांनी नेपीर लावायला सांगितलेलं असतं किंवा नेपीरचे व्हिडिओ बनवलेले असतात किंवा नेपीरच्या कांड्या विकत असतात, तर ह्या सर्व गोष्टींची ज्यांनी व्हिडिओ केलेला असतं त्यांना त्रास होतो. आणि ते जुने यूट्यूबर असतात आणि त्याच्यामुळे काय होतं, त्यांची एक बॅकिंग फी फिल्डिंग असते त्यांच्यामध्ये, त्यांच्याबरोबर नाही म्हटलं तरी शंभर दोनशे लोकं जोडलेली असतात. मग त्यांचा विरोध आपल्याबरोबर असतो की हा आत्ता आला ना आत्ता काहीतरी सांगतोय, ह्याला काय माहिती आहे, आम्ही असं करतो तसं करतो. तर काय करायचं असतं, की मी पण ज्यांनी ज्यांनी नेपियरचा व्हिडिओ बनवले की बाबा नेपियर चांगलं असतं मेंढरांसाठी, माझ्यासाठी चांगलं नव्हतं, म्हणून मी काय करायचो, ज्यांनी बनवले त्याच्या शेडवर जायचो आणि पाहायचो. त्यांना विचारायचं नाही की मी कशाला आलो आहे, काय काम आहे, काय काहीच नाही, फक्त जायचं, बघायचं आणि यायचं. मग त्याच्यानंतर मला एक गोष्ट लक्षात आली की नेपियरमुळं माझ्याच मेंढ्या खराब नाही, तर हे जे व्हिडिओ बनवतात ह्यांच्या पण खराब आहेत. त्यामुळं आम्ही डायरेक्टच सांगितलं की नेपियर हा मेंढ्यांसाठी चांगला नाही आहे. तसंच काल एका भावाने कमेंट केली होती तसंच काल एका भावाने कमेंट करून सांगितलं होतं की जर ह्यांना खुराक घातलं तर खटकाला विकायला लागतील, हा खुराक घालून काय सोनाराला विकणार आहे का? नाही, माणसाला सांगितलं तर समजत नाही. आता ही पिल्लं जी आहेत माझ्याकडे ही ही बिना खुराकाचीच आहे. ह्यांच्या आईला कुठलं खुराक दिलं होतं? आणि मुळात कसं होतं की आपल्या लोकांना हे माहितीच नसतं, कारण त्याचा पण दोष नाही, त्याला तरी कुठं माहिती, त्यानं तर एक मेंढी सांभाळली नसेल, आणि सांभाळली असेल तर नेपियर लावून सांभाळली असेल. कारण ज्या प्रकारे खुराक द्यावा लागतो किंवा सांगतात एक एक किलो द्या खुराक आणि हे करा आणि ते करा, तर त्या प्रमाणामध्ये आपल्याकडे काहीच बॅलन्स राहत नसतं. आणि जर खुराक देऊन करत बसलो तर आपल्याकडं म्हणजे खिसाच पूर्ण खाली असतो. त्यामुळं खुराकाच्या भानगडीत पडायचं नाही, चाऱ्याच्या क्वालिटीच्या भानगडीत पडायचं. आणि राहिलाच प्रश्न त्या नेपियरचा, मी व्हिडिओ आम्ही तो ओपनच बनवलं होतं. तर आपले एक मित्र आहेत नाशिकचे, त्यांच्याकडे जवळजवळ चार ते पाच प्राणी ह्याच्यामध्ये झालेले आहेत, लॉस झालेत नारीसवरनं ह्या नेपियरच्या कारणामुळे. आणि त्यांनी पोस्टमॉर्टम सुद्धा केले. तर काय होतं नेपियरनं, ही जी कोकरं आहेत, आता आमची कोकरं उड्या मारतात वगैरे, ह्या सर्व ॲक्टिव्हिटी ती कोकरं करत नाहीत. त्याचं कारण होतं की ह्यांच्या अंगामध्ये जी ताकद पाहिजे किंवा जे ह्यांना पाहिजे ते त्यांना मिळत नसतं आणि त्याच्यामुळे त्यांची विकनेसपणा असतो आणि त्याच्यामुळे ते एक्स म्हणजे मॉर्टॅलिटी होत असते. असा विषय त्या नेपियरचा असतो. जिवंत उदाहरण आहे, कधीही जरी कुणाला विचारायचं असेल त्यांना फोन करून की तुमच्या कोकरांचं ते काय झालं, कशामुळे काय झालं, तर ते स्वतः सांगतील कशामुळे झालं आणि काय झालं. तर हा विषय नेपियरचा असतो, म्हणून आम्ही उघडपणे सांगतो. आणि मग ह्याच्यामुळे काय होतं की ज्यांनी जाहिरात केलेल्या असतात नेपियरच्या किंवा जी कांडी विकत असतात, कारण हे जुने यूट्यूबर असतात आणि ह्यांचा समूह म्हटला तर नाही म्हटलं तरी खूप मोठी अशी कॉन्टॅक्ट लिस्ट असते. आणि मग ह्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये आपला काहीतरी वेगळा म्हणजे व्हिडिओ पडल्यानंतर त्यांना राग येतो. सुरुवातीला त्यांनाही राग येतो, काय हरकत नसते. सुरुवातीला तेही विरोध करतात, काय हरकत नसते. आणि जेव्हा ते रिझल्ट बघतात आणि ते जेव्हा आपल्यासारखं करायला बघतात, म्हणजे त्याच्यामध्ये हे करणे, बदल करणे किंवा नेपियर न लावता दुसरा काही मक्याचा वगैरे असा प्रयोग करणे, आणि जेव्हा त्यांना रिझल्ट येतो तेव्हा मात्र त्यांचं डोळं उघडतात की नाही, नेपियर हा काही कामाचा नाही.
आणि मग तेव्हा ती पण विरोध हे होऊन जातो त्यांचा की नाही नेपेर लावलंच नाही पाहिजे, अशा गोष्टी त्यांच्या पण होत असतात. पण सुरुवातीला काय करायचं असतं की यूट्यूबला तुम्हाला मी का सांगतो जाहिरात करायला, की अचानकच तुम्ही असं एखादी गोष्ट सांगितली ना, खूप सारी लोकं तुमच्यावरती म्हणजे विरोधात येतील. त्यामुळं तसं काय न होऊ नये. आणि तेव्हा तुम्ही जर नवीन यूट्यूबर असाल किंवा नवीन व्हिडिओ टाकत असाल तर खूप सारे लोक कमेंट करतात, कारण तुम्ही नवीन असता आणि हे सर्व जुने असतात आणि ह्यांच्यासमोर तुम्हाला टिकायचं असतं. त्यामुळे सुरुवातीपासूनच तुम्ही एक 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 व्हिडिओ तरी टाकत राहा. आणि राहिला प्रश्न ह्या स्पर्धेचा, आता मेंढीपालनात स्पर्धा नसते का? तर स्पर्धा असते. तर स्पर्धा कोणाची असते? जेव्हा आपण हे बंदिस्त जेवढं फार्म असतात, शेळ्यांचं असू द्या, मेंढ्यांचं असू द्या, अजून कोणाचं असतं, ह्यांची स्पर्धा असते. जी फिरस्ती असतात त्यांची अजिबात स्पर्धा नसते. त्यांना माहिती आहे मी जरी खुराक घातलं किंवा मी जरी बिना खुराकावर केलं किंवा मी जरी रानात चारलं तरी माझं पिल्लू चार महिन्याचं ते आठ ते सात ते आठ हजाराला जाणार असतं. आणि आमचं उलटं असतं ह्या जे शेडवाले असतात ह्यांचं. आणि फिरस्तीवाल्यांचं वेगळं असतं. फिरस्तीवाल्यांचं कसं असतं, एकमेव टार्गेट असतं म्हणजे कटिंग मार्केट. आणि आपण जे शेडमध्ये सांभाळतो ही सर्वी, ह्यांचं एक टार्गेट असतं. ह्यांचं म्हणजे काय टार्गेट असतं, कुणीतरी सांभाळायला नाही, हे एकमेव टार्गेट असतं. कटिंगचा विषय कोण काढतच नाही आणि शेडवाला कोण कटिंगला देतच नसतो. आणि मग त्याच्यामुळे काय होतं की जास्त खुराक घालणे पहिला मुद्दा येतो. आणि जास्त खुराक घातल्यानंतर असं वाटतं की जास्त पैसे येणार. समजा आता माझ्याकडचा एखादा मेल असेल, मी वीस पंचवीस हजाराला विकला असेल, माझ्याकडे तर बिना खुराकावरच असतो, वीस पंचवीस हजाराला विकला तर समोरचा काय करणार, त्याला खुराक घालून अजून चांगल्या क्वालिटीचे मेल बनवणार. वीस पंचवीसला ह्याने मी विकलाय ना, तीस पस्तीसला कसं जातील ह्याचं ग्राहक शोधत असतो. आणि अशी ही स्पर्धा फक्त बंदिस्त फार्मवाल्यांसाठी असते, फिरस्तीवाल्यांसाठी नसतं. फिरस्तीवाल्यांचा एकच सेटअप असतो, सांभाळणे, वाढवणे आणि कटिंगला विकणे. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये स्पर्धा नाही, कॉम्पिटिशन नसतं, काही गोष्ट नसते. फक्त ही जे बंदिस्त असतं त्याच्यामध्ये स्पर्धा, कॉम्पिटिशन ह्या सर्व गोष्टी असतात. आणि त्याचं कारण एक आहे की जे फिरस्ती मेंढपाळ मेंढीपालन करतात किंवा काय त्यांचं शिक्षण कमी असतं पण त्यांचं नॉलेज चांगलं असतं. आणि आमचं काय आहे, नॉलेज कमी असतं आणि शिक्षण चांगलं असतं, उलटं गणित होतं. त्याच्यामुळं काय आहे, आम्ही कुणाला ऐकतच नसतो किंवा आमचा कुणाला ताळमेळच नसतो. पण त्यांचं सर्वांचं मिळून एक ताळमेळ असतो की ह्या भागात कोणी जायचं की त्या भागात मी जायचं किंवा त्या भागामध्ये चारायला मी घेऊन जाणार, असं यांचं ठरलेलं असतं. भले शिकलेले नसतात पण त्यांची ही ठरलेली गोष्ट असते की मी ह्या भागात हाच जाणार, दुसरा जाणार नाही. पण आमच्या कसं असतं की आम्ही ऑनलाईन युग लय बघितलेलं असतं, बाहेरचं युग बघत नसतो पण ऑनलाईन युग चांगलं बघत असतो. त्याच्यामुळे लोकांना वाटत असतं नाही त्यानं काय केलं आहे मी करून बघतो, मी काय केलं आहे तो करून बघतो. ह्या गोष्टी आपल्या ह्या मेंढीपालनात किंवा शेळीपालनात होतात. आणि मग पैशाची जी चढाओढ आहे किमतीची ती लागत असते. काही लोकं सांगतच नाहीत कितीला विकलं आणि कितीला नाही विकलं, पण काही लोकं सांगतात की बाबा एवढ्याला विकलं आणि तेवढ्याला विकलं, मग एवढ्या रेंजमध्ये हाय रेंजमध्ये गेलं, मग त्यांच्या स्टेटसला ठेवणे. आणि दुसरी गोष्ट अशी असते की हे जे मग <clears throat> फेमस असतात, जे काय यूट्यूब करणारे किंवा काय, त्यांच्या जर फेसबुकला किंवा आपलं व्हॉट्सअप ग्रुपला जर ॲड करायचं असेल आपल्याला, तर त्याचं चार्ज घेतात. म्हणून म्हणून मी सांगत असतो तुम्हाला की त्या ह्या स्पर्धेच्या युगात न पडता आपलं कटिंग मार्केट भारी आहे. काही केलं तरी तुम्हाला पैसे येणार आहेत, तेवढं नाही येऊ द्या, पण हे एवढं तर येतील की तुमचं जे काही तुम्ही केलं ह्याच्यामध्ये किंवा जे काही करणार आहे हे लॉस जाणार नाही, एवढं तर मी सांगू शकतो. कारण कटिंग मार्केटला भविष्यात मरण नसणार आहे, पण सांभाळणाऱ्या जे आहे त्याला मरण एक दिवस नक्कीच येणार आहे.